राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा विचार देश पातळीवर पोहोचवण्यासाठी शाहू विचार परिषद घेण्यात येईल, असे शाहू सलोखा मंचचे निमंत्रक वसंतराव मुळीक यांनी सांगितले. राजर्षी शाहू छत्रपती यांची जयंती सव्वीस जून रोजी होत आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील नर्सरी बागेतील शाहू स्मा समाधी स्मारक परिसरात शाहू सलोखा मंच वतीने पूर्वनियोजन बैठक घेण्यात आली. यावेळी शाहीर दिलीप सावंत, प्राध्यापक सी एम गायकवाड, अशोकराव भंडारे, संभाजी जगदाळे, सुखदेव बुधाळकर उपस्थित होते.
श्री छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीच्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आज कोल्हापुरातील शाहूप्रेमींची बैठक झाली. या बैठकीला अनेकांनी अनेक सूचना केल्या होत्या. यामध्ये प्रामुख्यानं एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली शाहू महाराजांची शासकीय पातळीवर आणि इथल्या जनतेच्या वतीनं जी काय नियोजन झालं होतं ते अतिभव्य झालं होतं. याविषयी व्यक्त करत असताना अनेक वक्त्यांनी शासनाच्या संदर्भातल्या सुद्धा भावना व्यक्त केल्या. आज फक्त बारा दिवस राहिलेले आहेत. शासनाच्या कानी हे शाहू महाराजांचं दीडशे व जयंती आहे हे कुठं काय जा त्यांच्या लक्षात आहे का नाही माहीत नाही. ही खंत व्यक्त करण्यासारखी गोष्ट आहे. उठसूट शाहू महाराजांचं नाव घ्यायचं आणि त्या शाहू महाराजांच्या विषयी काय कार्य करायचं किंवा त्याविषयी दिशा ठरवणार एकही काय एकही बैठक कोल्हापुरात त्यांच्या कर्मभूमीत झालं नाही, याबद्दल आम्हाला अतिशय दुःख होत आहे. परंतु याकडं आम्ही दुर्लक्ष करून कोल्हापुरातील सर्वसामान्य असे शाहूप्रेमी एकत्र येऊन त्यांच्या विचाराला साजेल असा वैचारिक आणि सामाजिक वारसा जपण्याचं आज या ठिकाणी निर्धार केलेला आहे. या निर्धारामध्ये असं ठरलेलं आहे की कोल्हापुरातील विविध जाती धर्माचे लोक एकत्र येऊन एक शाहू विचार परिषद आयोजित करण्याचं यामध्ये ठरलेलं आहे. त्याचबरोबर शालेय पातळीवर चित्रकला स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, युवकांना यामध्ये सामावून घ्यायचं आहे, ते त्यांचे एखादं चित्र प्रदर्शन ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळे कार्यक्रम घेत असताना त्यांच्या जीवनचरित्रावर आधारित एखादं नाट्य सगळं व्हावं असं या ठिकाणी ठरलेलं आहे. त्यामुळे ह्या कार्यक्रम फक्त आठ दिवसापुरता न होता शाहू महाराजांच्या विचाराचा हा जी घोडदौड आहे किंवा जो डंका आहे तो वर्षभर आपण कोल्हापूर जिल जिल्ह्यामध्ये त्यांच्या विचाराचा प्रसार कसा होईल आणि एक दिशाला एक दिशा समाजाला देण्याचं काम या कार्यक्रमात आम्ही करणार आहोत. आपल्या माध्यमातून आम्ही एवढीच विनंती करतो की शाहूंच्या विचाराच्या या कार्यामध्ये कोल्हापुरातील सर्व शाहूप्रेमी बंधू आणि भगिनींनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं मी आवाहन करीत आहे.